संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी शहरातील ठाकराचापाडा येथील ॲडव्होकेट कल्पेश ठाकूर व ठाकूर परिवार यांच्या निवासस्थानी सात दिवसीय गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे ॲडव्होकेट कल्पेश ठाकूर म्हणाले. भिवंडी सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. ठाकूर कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पाला आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व भारतवासियांना मी सर्वप्रथम आपल्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच सर्वांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान नांदो ही मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. मी आमच्या भिवंडी वकील संघटनेच्या वतीने देखील सुद्धा सर्वांना मी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.